श्रोते हो, आरोग्य दर्पण या मालिकेमध्ये स्पीच थेरपिस्ट Purva Karandikar यांची नेहा खरे यांनी घेतलेली मुलाखत आता आपण ऐकूया.
मैत्रिणींनो, श्रोते हो, नमस्कार. आजच्या आरोग्य दर्पण या मालिकेमध्ये मी नेहा खरे आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. लहान बाळाच्या वाढीचे टप्पे असतात. पालथं पडणं, रांगणं, बसणं, उभं राहणं या सगळ्या बाळलीला खूप आनंददायी असतात. तसंच बाळानं बोलणं तर अतिशय कौतुकाचा विषय असतो. आधी अक्षरं, मग शब्द, वाक्य हा सगळा प्रवास मजेमजेचा असतो. आपण टिचकी वाजवली, टाळी वाजवली की बाळाने हसून हात हलवून प्रतिसाद दिला, बाळ आपल्या दिशेने बघू लागलं की त्याला ऐकू येतंय याची खूण पटते. ऐकू येणं आणि बोलणं एकमेकांशी जोडलेलं. पण पण यात काही गडबड झाली तर, म्हणजे बाळाला बोलण्यात काही अडचण असेल तर स्पीच थेरपिस्टची मदत घेता येते. आणखी कोणकोणत्या रुग्णांना स्पीच थेरपिस्ट, ऑडिओलॉजिस्ट मदत करू शकतात जाणून घेऊया Purva Karandikar यांच्याकडून. नमस्कार.
नमस्कार.
Purva Karandikar यांनी मुंबईच्या नायर हॉस्पिटलमधून ऑडिओलॉजी आणि स्पीच लँग्वेज पॅथॉलॉजी या शाखेमध्ये मास्टर्सची पदवी संपादन केली. श्रवण वाचा भाषा तज्ज्ञ म्हणून या क्षेत्रामध्ये गेली दहा वर्ष त्या कार्यरत आहेत. दोन हजार सोळा ते अठरा या काळात नायर हॉस्पिटलमध्ये असिस्टंट प्रोफेसर म्हणूनही त्यांनी काम केलेलं आहे. ऑडिओलॉजी या विषयात त्यांना अधिक रस आहे. मुख्यतः लहान मुलांच्या या समस्या तसंच मोठ्या माणसांच्या श्रवणदोषांवर त्या उपचार करत असतात. तर आजचा आपला विषय याच संदर्भातला आहे, श्रवण वाचा भाषा याच्यामधले दोष हे कसे दूर करता येतील आणि या कामामध्ये ऑडिओलॉजिस्ट, स्पीच थेरपिस्ट यांची मदत आपल्याला कशी होऊ शकते. तर सर्वप्रथम आम्हाला हे सांगा की लहान मुलांमध्ये हे दोष केव्हा लक्षात येतात?
सर्वसाधारणपणे एक वयाच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या वर्षाला जेव्हा मूल बोलत नाही तेव्हा पालकांना काहीतरी कुणकुण लागते की हे का बोलत नाहीये.
हं.
खरं तर आपल्याला नवजात बालकामध्ये श्रवणदोषाची माहिती मिळू शकते, त्याच्याकरता टेस्ट असतात.
हं, हं.
आणि साधारण जसं तुम्ही आत्ता माइलस्टोन्सबद्दल बोललात की सातव्या एक चौथ्या महिन्याला पालथं पडणं, सातव्या महिन्याला बसणं, तसंच बोलण्याचे पण माइलस्टोन्स असतात.
हां. हं.
एक साधारण सात आठ महिन्यापर्यंत जर तुम्ही मुलाला म्हणालात की बाप्पाला मोरया कर, तर त्याने काही बोलून दाखवणं अपेक्षित नाही आहे, पण हाताचा नमस्कार करणं अपेक्षित असतं.
हं, हं. हां. हां.
किंवा बाय बाय कर म्हटलं तर एक आठ ते दहा महिन्याचं मूल बाय बाय करून दाखवतं.
हां.
पहिल्या वाढदिवसाला आईला आई म्हणणं, बाबांना बाबा म्हणणं, बिस्किटला बिक्की म्हणणं किंवा दुधाला दुधू म्हणणं, हे अर्थपूर्ण शब्द यायला सुरुवात झाली पाहिजे.
हं. हं.
एक अठराव्या महिन्यापर्यंत दोन शब्दांचं कॉम्बिनेशन म्हणजे आई ये, मला नको, इथे बस, हे सुरू झाले पाहिजेत.
हां.
आणि दोन वर्षानंतर वाक्य, छोटी छोटी वाक्य, आणि तिसऱ्या वर्षापर्यंत ते आपल्यासारखं मोठं वाक्य बनवायला सुरुवात करतात, व्यवस्थित बोलू शकतात.
व्यवस्थित बोलू शकतो.
सो इथे ह्या माइलस्टोन्समध्ये जेव्हा आपल्याला असं वाटतं की आपलं मूल सहा महिने पाठी पडतंय वयांच्या
हं.
मानाने.
पेक्षा, तेव्हा पालकांनी खरं स्टेप्स घेतले पाहिजेत.
हं. हां.
इदर पिडियाट्रिशियनशी बोललं पाहिजे किंवा स्पीच लँग्वेज पॅथॉलॉजिस्टला कन्सल्ट केलं पाहिजे.
हं, हं, हं. याच्या तपासणीचं तुम्ही म्हणालात की शास्त्रीयदृष्ट्या याची तपासणी केली जाते, तशी टेस्टिंगची सुविधा असते, त्याविषयी सांगा ना.
दोन गोष्टी आहेत. एकतर श्रवणशक्ती जी आहे किंवा आपलं ऐकण्याचं जे डेव्हलपमेंट आहे ते प्रेग्नन्सीपासनं सुरू होतं.
हं, हं.
म्हणजे सगळ्यात आतला जो कॉक्लिया नावाचा कानाचा भाग असतो तो प्रेग्नन्सीमध्ये चौथ्या पाचव्या महिन्याला डेव्हलप झालेला असतो.
हां.
सो जन्मल्या जन्मल्या आपण खूप ॲक्युरेटली हिअरिंग टेस्ट करू शकतो.
हं.
ही हिअरिंग टेस्ट नॉन इन्व्हेजिव्ह असते, म्हणजे त्रास नाही होत बाळाला, फक्त हेडफोन लावला जातो, एक दोन मिनिटात कळतं की उजव्या कानाचं ऐकण्याची क्षमता कशी आणि डाव्या कानाची ऐकण्याची क्षमता कशी.
अच्छा, बरं.
ही सुविधा बी एम सी काही बी एम सी हॉस्पिटल्समध्ये पण अवेलेबल आहे, प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये पण अवेलेबल आहे.
हां.
मॅटर्निटी होममध्ये हा ऑप्शन दिला जातो पालकांना की तुम्ही करून घ्या म्हणून.
हं.
तर ही स्क्रीनिंग टेस्ट केली तर तुम्हाला त्या क्षणी कळतं की आपल्या बाळाला ऐकण्याचा त्रास आहे का. नाहीतर जेव्हा ते वर्ष दीड वर्षाचं होतं आणि बोलत नाही किंवा आवाजाला प्रतिसाद देत नाही, मग तुम्ही ते टेस्टिंग करता, तोवर ऑलरेडी दीड वर्षाची गॅप तयार झालेली असते किंवा वेळ निघून गेलेली असते.
हां.
दुसरी गोष्ट बोलण्याबद्दल, बोलण्याच्या पण स्टँडर्डाइज टेस्ट असतात.
हां, हां.
सो ज्याच्यावरनं आपल्याला कळतं की भाषा समजण्याची शक्ती किती आहे मुलाची डेव्हलप झालेली, भाषा एक्सप्रेस करण्याची.
हं.
भाषा एक्सप्रेस करणं जेव्हा मी म्हणते तेव्हा मराठी, गुजराती, हिंदी कुठचीही लँग्वेज चालू शकते, पण माझी इनेट कपॅसिटी की मला ही वस्तू पाहिजे तर मग मी ते शब्दात मांडता आलं पाहिजे.
हां.
मग भाषा कुठची असो, मराठी असो किंवा गुजराती, व्यक्त होता आलं पाहिजे शब्दातून.
व्यक्त होता आलं पाहिजे आणि ते शब्दातून, आवाजातून असं. हां.
सो ह्याच्या टेस्ट असतात, स्टँडर्डाइज टेस्ट असतात, ज्या आपण करून बघतो की मुला मुलाचा विकास किंवा मुलाच्या भाषेचा विकास वयानुसार झालाय की नाही झालाय, आणि नसेल झाला तर त्या दृष्टीने आपण मग थेरपी प्लॅन करतो.
हां. हां, हां. बरोबर. आणि जेवढ्या लवकर हे दोष ल लक्षात येतील आपल्या, तेवढं उपचारांना प्रतिसाद सुद्धा लवकर मिळत असेल नाही का?
हो, मेंदूचा जो विकास होत असतो तो पहिल्या दोन वर्षात नव्वद टक्के पंच्याण्णव टक्के नेटवर्क फॉर्म होतात. म्हणजे एका पार्टपासनं दुसऱ्या पार्टपर्यंत जे न्यूरॉन्स असतात ते डेव्हलप होत असतात. सो जर माझ्या ऑडिटरी कॉर्टेक्सला, म्हणजे ऐकण्याच्या जो भाग आहे मेंदूचा, जो जिथे ऐकणं होतं किंवा समजणं होतं भाषा, तिथपर्यंत आवाजच जर पोचत नसतील तर तिथनं माझे न्यूरल पाथवे फॉर्म नाही होत.
हं.
सो पहिल्या दोन वर्षात खूप इम्पॉर्टंट आहे की हे प्रॉब्लेम्स लक्षात येऊन त्याची ट्रीटमेंट चालू करायला.
हां.
एकदा श्रवणयंत्र लागलं किंवा जर मधल्या कानाचे प्रॉब्लेम असतील तर औषधांनी जर उपचार झाले तर मग ते न्यूरल पाथवे व्यवस्थित फॉर्म झाले की मग ऐकायला यायला लागलं की बोलायला यायला लागतं.
हां. <chuckles> बरोबर. लहान मुलांच्या या श्रवण वाचाविषयक कोणकोणत्या समस्यांसाठी साधारणपणे रुग्ण तुमच्याकडे येतात आणि त्यावर उपाय उपचार हे कसे केले जातात?
एक तर जसं मी म्हटलं तसं की श्रवण दोषाकरता पेशंट येतात.
हां.
ते हजार नवजात मुलांमध्ये एक ते सहा मुलांमध्ये हा प्रॉब्लेम असतो. दुसरा कॉमनली जो प्रॉब्लेम असतो तो की मुलं बोलायला लागत नाहीत वयानुसार.
हां.
तर बरेचदा असं आढळलं जातं की आयदर त्यांच्याबरोबर बोलणारं कोणी नसतं आजूबाजूला, त्याच्यामुळे ते पिकअप नाही करत, किंवा स्क्रीन टाईम खूप जास्त असतो ज्याच्यामुळे काही मुलांमध्ये हायपर ॲक्टिव्हिटी किंवा ऑटिझमसारखे सिम्पटम्स दिसतात आणि ती मुलं बोलायला लागत नाहीत.
हं, हं, हं. अच्छा. हं, हं.
तर ह्यांचं प्रमाण आजकाल खूप जास्त वाढलं आहे.
बापरे! ही वेगळीच चिंता आहे ना. म्हणजे आपण एरवी म्हणतो मुलांना की सारखं बघू नकोस, डोळ्यांवरती ताण येईल. मोबाईलवरती विशे विशेषतः अगदी लहान-लहान मुलंसुद्धा असतात की आमचं मूल जेवताना काहीतरी गेम त्याला दिला नाही तर जेवणारच नाही, अशी घरातनं आपल्याला <chuckles> ऐकायला येतं.
हो.
तर त्याचा परिणाम तुमच्या ऐकण्या आणि बोलण्यावरही होऊ शकतो.
ऐकण्यापेक्षा सुद्धा बोलण्यावरती होतो, कारण फोकस नाही वाढत.
हां.
स्क्रीनवरती काय असतं, दर काही सेकंदांनी चित्र बदलत असतं, कॉन्टेक्स्ट बदलत असतो, नवीन काहीतरी बघायला मिळतं.
हं.
सो मी तीन तास मोबाईल धरून एका ठिकाणी बसलो तरी मला लक्ष फक्त दोन दोन सेकंद, तीन तीन सेकंद द्यायला लागतं, कारण नेक्स्ट काहीतरी आलेलं असतं, नवीन काहीतरी स्टिम्युलेशन मिळतं.
हं, हं. हं.
सो मग अशा वेळेला काय होतं की एकतर आजूबाजूला ऑब्झर्वेशन करायची गरज पडत नाही, मला फोकस करायची गरज पडत नाही, स्थिरता राहत नाही, चंचलपणा वाढतो आणि नवीन नवीन गोष्ट दर दोन सेकंदाला हवी असते.
हां. स्थिरता राहत नाही. हं. हं. हं.
मग अशा वेळेला जेव्हा आपण भाषा शिकतो तेव्हा लहानपणापासनं कोणीतरी सांगतं की आता आई येतेय, तू रडू नकोस, किंवा आई तुला खाऊ देणार आहे, आणि प्रत्येक वेळेला आई हा शब्द कानावरती पडला की ती बाई माझ्या डोळ्यासमोर असते.
हां. हं. हां, हां.
सो मग मला कळतं की ओके, ह्या बाईला आई म्हणतात. सो that's how आपण हे कोड्स शिकतो किंवा आपल्या लक्षात येतं की ह्या शब्दाचा अर्थ हा आहे.
हं. हां.
माझी तेवढी जर एकाग्रताच नसेल तर प्रत्येक वेळेला ती वस्तू आली आणि आवाज ऐकू आला तर मी जोडू शकत नाही, ज्याच्यामुळे माझी माझ्या भाषेचा विकास होत नाही.
हं. नाही. बरं. अडखळत बोलणं किंवा तोतरं बोलणं, स्टॅमरिंग ज्याला म्हटलं जातं, बोबडं बोलणं यासारख्या समस्यासुद्धा स्पीच थेरपिस्ट आणि ऑडिओलॉजिस्टच्या मदतीने दूर होऊ शकतात. तर त्यावर कसे उपाय तुम्ही करता?
हो. बोबडं बोलण्याकरता पण परत माइलस्टोन्स आहेत.
हं.
सगळी अक्षरं एका फटक्यात मुलं शिकत नाहीत, हळूहळू वेगवेगळी अक्षरं शिकत जातात.
बरं.
साधारण पाचव्या वर्षापर्यंत र किंवा जोडाक्षरं पण मुलं शिकतात.
हं.
सो पाच वर्षानंतर सुद्धा जर अस्पष्ट बोलत असतील मुलं तर त्यांना काही एक्सरसाइजेसच्या थ्रू आपण बोबडेपणा जो आहे त्यांचा तो घालवू शकतो, ते स्पष्ट बोलायला शिकू शकतात.
हं. हां, हां.
तोत्रेपणा पण काही म्हणजे सगळीच मुलं थोडं थोडं तोत्रं बोलतात दोन ते तीन वर्षाच्या पिरियडमध्ये, कारण ते वेगवेगळी भा भाषा आणि वेगवेगळ्या स्किल्स शिकत असतात.
वयापर्यंत. हां. हं.
पण त्यानंतर पण जर कंटिन्यू झालं तर मात्र त्याला एक्सरसाइजेस आहेत जेणेकरून त्यांचं कोऑर्डिनेशन बेटर होतं आणि फ्लुएन्सी किंवा जे तोत्रेपणा आहे तो निघून जातो.
हां. पूर्णपणे जाऊ शकतो तो.
हो.
हां. कारण नाहीतर बरेच वेळेला अशी व्यक्ती किंवा असं लहान मुलं असेल तर तो चेष्टेचा विषय होतो आणि मग त्यामुळे ते कदाचित अधिकच वाढत असावं.
हो.
त्याऐवजी जर का उपाय केले तर बरं नाही का?
हो, सेल्फ एस्टीम आणि सेल्फ इमेजवरती परिणाम होतो ह्या गोष्टींचा, कारण चिडवायला काहीतरी हवं असतं दुसऱ्यांना आणि हे अगदीच समोर असतं की बोबडं बोलतोय किंवा तोत्रं बोलतोय.
हं, हं, हं. हं.
तर तुम्ही म्हणताय त्याच्यात शंभर टक्के तथ्य आहे आणि एक्सरसाइजेसनी ह्या गोष्टी सुधारू शकतात.
हं, हं. बरोबर. प्रौढ रुग्ण किंवा मोठी माणसं ही कोणकोणत्या समस्यांसाठी आपल्याकडे येतात?
प्रौढ जे रुग्ण असतात ते एक तर पहिले व्हॉईस केसेस येतात, व्हॉईस खराब झाला आहे, म्हणजे आवाज खराब झाला आहे.
हं.
टीचर्स आहेत, लॉयर्स आहेत, जे प्रोफेशनल व्हॉईस युजर्स आहेत, त्यांच्यामध्ये कधीकधी खूप जास्त बोलण्याने किंवा चुकीच्या पद्धतीने बोलण्याने वोकल नोड्युल्स होतात किंवा स्वरतारांचा पॅरालिसिस होतो किंवा स्वरतारांवरती फोडी येतात.
हां. हं. हां.
तर अशा केसेसमध्ये पेशंट येतात. दुसरे केसेस असतात ते न्यूरो कम्युनिकेशन डिझॉर्डरचे असतात, म्हणजे मेंदूशी रिलेटेड प्रॉब्लेम, समस्या झाल्यामुळे कोणाला स्ट्रोक आलेला असतो, मग स्ट्रोकनंतर मसल्स काम नाही करत किंवा मेंदूच्या काही विशिष्ट भागांना रक्तपुरवठा झाला नाही तर बोललेलं समजत नाही किंवा मला तुम्ही बोललेलं सगळं समजतंय पण मला व्यक्त होता येत नाही, त्याला अफेजिया म्हणतात.
हां. हं. हां.
गिळण्याचा त्रास, स्वॉलोईंग डिझॉर्डर असतो, तर ते पण पोस्ट स्ट्रोक किंवा पोस्ट कॅन्सर, कर्करोगानंतर पण हे आजार होऊ शकतात, म्हणजे समस्या ह्या येऊ शकतात अफेजियाची, डिझार्थ्रियाची किंवा स्वॉलोईंगची.
अच्छा. हं.
मग अशा केसेसमध्ये आम्ही त्यांना हेल्प करतो.
म्हणजे तुमचं हे जे उपचाराचं तंत्र आहे तर याच्याशी वेगवेगळ्या विद्याशाखांशी, वैद्यकीय शाखांशी तुमचा संबंध येत असतो. ई एन टी एकतर त्याचप्रमाणे न्यूरोलॉजिस्ट आहेत, पीडियाट्रिशियन आहेत, हे सुद्धा तुमच्याकडे रुग्ण पाठवत असतील ना?
हो,
म्हणजे काही शस्त्रक्रियेनंतर सुद्धा ज्या वेळेला सुधारणा करण्याची गरज असते.
बरोबर. सो ई एन टीकडे कोणी व्हॉईसचा प्रॉब्लेम घेऊन गेलं किंवा ऐकण्याचा प्रॉब्लेम घेऊन गेलं तर ऐकण्याच्या टेस्ट करण्याकरता पेशंट आमच्याकडे येतात.
हां.
मग ऐकण्याची टेस्ट करून झाली आणि असं जर निदर्शनास आलं की हे कॉक्लिया किंवा नर्व ह्यांच्याशी रिलेटेड प्रॉब्लेम्स आहेत, तर मग श्रवणयंत्राचं फिटिंग किंवा त्याची चाचणी करणं ह्याच्याकरता पेशंट आमच्याकडे येतात.
हं, हं.
श्रवणयंत्राचा फायदा होत नसेल तर मग कॉक्लिअर इम्प्लांटची सर्जरी जर रेकमेंड करायची असेल तर त्याचं टेस्टिंग करण्याकरता पेशंट येतो.
हं.
सर्जरीनंतर परत रिहॅबिलिटेशन करता पेशंट येतो. त्याचबरोबरीने जसं मी आत्ता म्हटलं की स्ट्रोक पेशंट आहे, पार्किन्सन्स पेशंट आहे, अल्झायमर्सचा पेशंट आहे आणि त्यांची लँग्वेज किंवा स्पीच अफेक्टेड आहे, तर मग न्यूरोलॉजिस्ट पेशंट रेफर करतात.
हं. अच्छा.
लहान मुलांमध्ये बोलण्याचा समस्या, प्रॉब्लेम्स असतील तर पिडियाट्रिशियन रेफर करतात.
हां, हां.
ह्याचबरोबरीने कधी कधी ऑक्युपेशनल थेरपिस्ट आणि फिजिओथेरपिस्ट पण रेफरन्स देऊ शकतात.
बरोबर.
झरे तालुका आटपाडी जिल्हा सांगलीवरून दशरथ मोठे बोलतोय.
हां, बोला.
माझा प्रश्न असा आहे की काही मुलं जन्माला आल्यानंतर लवकर बोलत नाहीत, म्हणजे पाच वर्ष जरी झालं मुलं चालायला लागतात लवकर, पण बोलत नाहीत.
हं. हं.
त्याविषयी मला उत्तर हवं आहे. आणि दुसरा माझा प्रश्न असा आहे, काही मुलं बोलायला सुरुवात करतात लवकर, पण त्यांच्या बोलण्यामध्ये बोबडेपणा जो असतो तो तो कायमच राहतो, हा कशामुळं?
हं. बरं.
बरं, पहिल्या प्रश्नाचं तुमचं उत्तर असं आहे की मुलं बोलायला साधारण पहिल्या वाढदिवसाच्या आसपास एक एक शब्द बोलायला सुरुवात केली गेली पाहिजे.
हां.
जर पाच वर्षापर्यंत मूल बोलत नसेल तर त्याची इवन समजशक्ती किती आहे हे पण बघणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही त्याला जर सांगितलं की ह्याला जाऊन बोलव, त्याला जाऊन बोलव, तर ते करू शकतो का, किंवा ही वस्तू आणून दे, तर ते पण जमतंय की नाही पाच वर्षाच्या मुलाप्रमाणे, हे पण बघायला पाहिजे.
हं. हं. हां, हां.
तर पाच वर्षापर्यंत जर कोण मूल बोलत नसेल तर त्याला तातडीने उपचाराकरता किंवा इव्हॅल्युएशन करता तपासणीसाठी तुम्ही स्पीच लँग्वेज पॅथॉलॉजिस्टकडे घेऊन जाऊ शकता.
हं. खरं तर पाच वर्षापर्यंत थांबूच नये.
थांबूच नका.
हां, बरोबर. हां.
आणि दुसरा प्रश्न जो तुम्ही विचारलात की बोलायला सुरुवात झाल्यानंतर पण बोबडेपणा काही काही मुलांमध्ये राहतो, तर काय असतं की आपण वेगवेगळ्या स्किल्स शिकत असतो, वेगवेगळ्या फोनॉलॉजिकल प्रोसेसेस असतात ज्याच्यामुळे आपल्याला वेगवेगळे उच्चार करता येतात.
कायमस्वरूपी राहतो. कौशल्य असतात वेगवेगळी. हां.
हो, तर ते जर नाही त्या मुलांनी पकडून नवीन कौशल्य जर नाही शिकलं तर मग ते बोबडे उच्चार तसेच राहतात.
हं.
सो मी मगाशी जसं म्हटलं तसं की पाच वर्षापर्यंत स्पष्टपणा यायला पाहिजे, नवीन नवीन स्किल किंवा कौशल्य शिकून तो बोबडेपणा निघून जायला पाहिजे.
हां. हं, हं.
सो पाच वर्षापर्यंत पण बोबडेपणा जर टिकून राहिला असेल तर तुम्ही
डॉक्टरांची नक्की भेट घेतली पाहिजे.
भेट घेऊ शकता.
नमस्कार मॅडम, मी संदीप भगत बोलतोय, जिल्हा हिंगोली.
हां, बोला. हं.
माझा प्रश्न होता, माझ्या भावाची मुलगी आहे, तीन वर्ष होत आहेत तिला, ती अजूनही सुद्धा बरोबर बोलत नाही.
हॅलो. हं. हां.
आ उ म्हणजे अशी इशाऱ्याने सगळं काही सांगते, पाहते वगैरे सगळं व्यवस्थित.
हं.
तिला आपलं आपण काय बोलतो ते सगळं समजतं, पण ती अजूनही बोलत नाही.
हं, हं. बरं.
अशा परिस्थितीमध्ये दोन गोष्टी तुम्ही तपासून बघितल्या पाहिजेत की एकतर तिच्याबरोबर बरंच बोललं जातंय ना हे एक बघा. दुसरी गोष्ट तिची स्क्रीन टाईम किती आहे टी व्ही म्हणा, फोन म्हणा, खूप वेळ त्याच्यावरती तर ती नाही आहे ना, हे एकदा चेक करा.
हां.
आणि तिसरं, आजूबाजूला तुम्ही स्पीच लँग्वेज थेरपिस्टला दाखवलं तर ते तुम्हाला गाईड करतील की तिचं बोलणं कसं डेव्हलप व्हावं ह्या दृष्टीने तुम्हाला गायडन्स मिळू शकतो.
पण म्हणजे तुमच्याकडे अशी लहान मुलं आल्यानंतर तुम्ही त्यांच्यासाठी काही जिभेचे व्यायाम म्हणा किंवा बोलण्यासाठीचे काही व्यायाम वगैरे करून घेता की कसं असतं?
नाही, बोबडेपणा असेल तर ठीक आहे की जिभेचे व्यायाम केले आणि स्पष्टपणा आला, पण भाषा जेव्हा एक्सप्रेस करता येत नाही तर तेव्हा आपण खेळांच्या माध्यमाने किंवा ॲक्टिव्हिटीजच्या माध्यमाने त्या मुलांना एक्सपिरियन्स देतो, अनुभव देतो की मला ही वस्तू हवी असेल तर मला हे दे म्हणणं म्हटलं पाहिजे.
हं.
मी दे हा उच्चार केल्यावरती माझ्या हातात वस्तू मिळते. सो हा अनुभव करून देणं, त्याच्याकरता वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज असतात, गेम्स असतात, त्याच्या माध्यमातनं थेरपी केली जाते.
हं, हं. बरं, आता तुम्ही जी थेरपी करता त्यानंतर पालकांसाठी सुद्धा असे काही घरी करायच्या गोष्टी असतात का? होमवर्क असतं का काही?
हो, कारण कसं असतं की थेरपी सेशन हे आपलं आठवड्यातनं एकदा किंवा दोनदा किती प्रॉब्लेम आहे त्याच्यावरती ठरतं आणि अर्धा ते पाऊण तासाचं थेरपी सेशन असतं. सो आम्ही ज्या ॲक्टिव्हिटीज सेशनमध्ये करतो त्याच घरी करायला किंवा घरी पण संभाषण एका विशिष्ट पद्धतीने झालं तर मुलं पटकन पिकअप करतात किंवा ते पटकन सुधारणा होते त्यांच्यामध्ये.
हं, हं.
तर मग आम्ही घरी पुस्तकं वाचण्याची ॲक्टिव्हिटी असेल किंवा खेळांचे वेगवेगळे प्रकार असतात, सो अशा ॲक्टिव्हिटीज घरी ज्या करायला सोप्या असतात किंवा दिवसातनं कधी कधी आम्ही सांगतो की तुम्ही मुद्दामून इन्स्ट्रक्शन्स द्या मुलांना, सांगा.
हां. हां, मुलांना काही सूचना द्या, कामं सांगा त्यांना. हां.
सो ह्या गोष्टी घरी करायला लागतात. शेवटी पेरेंट्स हे तुमचे मेन कम्युनिकेटिंग पार्टनर असतात.
बरोबर. त्यामुळे संवाद घरामध्ये महत्त्वाचा आहे.
संवाद साधण्याचा मेन पार्टनर तुमचे घरची फॅमिली आहे.
बरोबर. आई-वडील आणि घरातली माणसं. हां, नमस्कार.
हॅलो.
हां, बोला.
हां, नमस्कार.
नमस्कार.
आतापर्यंत लहान मुलांच्या श्रवणशक्तीवर जास्त बोलणं झालं. मला जरा वयस्कर लोकांच्या बद्दल विचारायचं, चालेल का?
हं. हो, बोला ना, विचारा.
हां, म्हणजे श्रवणशक्ती त्यांची आपोआप कमी होते का? आणखीन दुसरं म्हणजे कधी कधी एका कानाने बरोबर ऐकायला येतं, दुसऱ्या कानाने येत नाही, असं का होतं?
हां. हं.
आणि मग त्यांचा तो श्रवण दोष म्हणजे ती श्रवणशक्ती वाढवण्यासाठी काही उपाय करता येईल का?
<chuckles> हां, हां.
साठाव्या वयानंतर आपले जे कॉक्लिया आणि ऑडिटरी नर्व असते ती थोडी वीक व्हायला किंवा त्याच्यात त्याची क्षमता कमी होणं चालू होतं.
त्याची क्षमता कमी व्हायला लागते. हं.
तर अशा केसेसमध्ये असे काही औषध उपचार नाही आहेत की ज्याचे ज्याच्यामुळे ते परत येईल किंवा ती गेलेली क्षमता परत येईल, असं होत नाही. आणि दोन कान आहेत आपले, दोन वेगळ्या सिस्टम आहेत, तर असं होऊ शकतं की एका कानात कमी दोष आहे आणि एका कानात जास्ती दोष आहे.
हं.
हा दोष श्रवण यंत्रांनी सहज रिव्हर्स केला जाऊ शकतो. म्हणजे बारीकातला बारीक आवाज तुम्हाला एकदम स्पष्ट ऐकायला येतो श्रवण यंत्र लावलीत तर.
हां, हां.
आणि आजकाल टेक्नॉलॉजी इतकी पुढे गेली आहे की पूर्वीची जी कंप्लेन असायची की खूप आजूबाजूचा आवाज येतो, गोंगाट येतो, तर अशा समस्या आता रेलेव्हंट नाही आहेत, असं होत नाही.
हां, हां. तेवढ्या उरल्या नाहीयेत आता. हां,
असं होत नाही. इनफॅक्ट तुमच्या फोन ब्लूटूथ कनेक्टिव्हिटी आहे, रिचार्जेबल हिअरिंग एड्स आहेत, तर टेक्नॉलॉजी खूप ॲडव्हान्स झाली आहे.
हं, हं.
तर असं जे जेव्हा ऐकण्याचा दोष असतो तेव्हा श्रवणयंत्राची ट्रायल घेणं सजेस्टेड आहे.
बरं. मगाशी तुम्ही अ, यंत्राचा उल्लेख केलात. मी काही वेळेला असा एखादा रुग्ण पाहिलेला आहे की त्यांची एखादी शस्त्रक्रिया झाल्यामुळे त्यांच्या गळ्याजवळ एखादा माईक असतो आणि त्याच्यातनं ते बोलण्याचा प्रयत्न करतात. थोडा वेगळा आवाज येतो, पण संवाद साधता येऊ शकतो. तर हे काय असतं?
ज्यांना लॅरिंग्सचा कॅन्सर किंवा म्हणजे श्रवणयंत्राचा सॉरी स्वरयंत्राचा कॅन्सर आहे आणि कम्प्लिटली स्वरयंत्र काढायला लागलं आहे कॅन्सरमुळे, तर अशा पेशंट्सना दोन पर्याय असतात की एकतर इलेक्ट्रोलॅरिंग्स म्हणजे जे तुम्ही आत्ता यंत्राबद्दल बोलताय की ते गळ्याशी पकडून बोलल्यानंतर संवाद साधता येतो, थोडा रोबोटिक आवाज येतो कारण ते ते इलेक्ट्रोलॅरिंग्समधनं आवाज असतो तो.
हं. हं. हां, हां. यांत्रिक वाटतो तो. हं. हं.
आणि नाहीतर इसोफेजल स्पीच म्हणजे आपण ढेकर देतो ती जी मसल्स असतात त्याच्यावरती बोलणं शिकणं, तर ते प्रत्येकाला जमतंच असं नाही.
हं. हं.
सो त्याचे सेशन्स घेऊन ट्राय करू शकतात की इसोफेजल स्पीच डेव्हलप करता येत आहे का, नाहीतर इलेक्ट्रोलॅरिंग्स हा दुसरा पर्याय आहे.
बरं. हां, नमस्कार.
नमस्कार, शैला बाणखेले बोलते.
हां. हां.
ते बोलता न येणं किंवा तोतरं बोलणं याच्यामध्ये हेरिडिटीचा काही संबंध असू शकतो का?
आ हं.
वडील तोतरे बोलतायत तर ते शक्यता मुलामध्ये येऊ शकते का?
हो, ह्याच्यात
अनुवंशिकता असते काही प्रमाणात?
थोडीशी म्हणजे मुलींमध्ये जास्ती आढळली जाते दॅन मुलांमध्ये.
हां, हां.
आणि दुसरं काय होतं की घरात कोणीतरी असं तोत्र बोलत असेल तर त्या पद्धतीचा मॉडेल मिळतं इमिटेट करायला.
हं.
सो असं होऊ शकतं की वडिलांना आहे तर मुलं पण तशीच बोलतायत,
म्हणजे तसं बघून ऐकून तसंच बोलण्याची सुरुवात होऊ शकते कदाचित.
होऊ शकतं.
बरं, बरं.
हॅलो, नमस्कार ताई.
बोला ना.
अं, मी मुक्काम पोस्ट चौका चालू अमृत चंद्रकांत गुमटे बोलतो. प्रश्न असा आहे की बारा माझा मुलगा आहे, तुला ऐकू येत नाही, ऐकू येत नाही तर मग बोलता येत नाही, त्याला पर्याय काय?
हं. <chuckles>
किती वर्षांचा आहे मुलगा आपला?
एक वर्षाचा आहे, एक वर्षाचा.
हां, एक वर्षाचं मूल आहे आणि जर ऐकण्याची तपासणी झाली आहे आणि कळलंय आपल्याला मुलाला ऐकू येत नाही, तर पहिलं तर श्रवण यंत्राबरोबर तपासणी करून बघायला पाहिजे.
अच्छा. ऐकू येत नाही. हं.
श्रवण यंत्राचा फायदा होत असेल तर तुम्ही थेरपी केलीत तर हे मूल खूप चांगले चान्सेस आहेत की नॉर्मल शाळेत जाऊन नॉर्मली शिकायला सुरुवात करेल.
हां, हां.
पण जर श्रवण यंत्रानी पण जर भाषेचे आवाज ऐकायला येत नसतील तर कॉक्लिअर इम्प्लांट नावाची शस्त्रक्रिया असते. तर तुम्ही ऑडिओलॉजिस्टच्या संपर्कात राहा, ते तुम्हाला व्यवस्थित गाईड करतील की तुमच्या मुलाला श्रवणयंत्राचा फायदा होतोय का कॉक्लिअर इम्प्लांटची गरज आहे. आणि हे दोन्ही केल्यानंतर सुद्धा थेरपी मात्र करायला लागते.
हां.
नुसतंच यंत्र लावून ऐकणं म्हणजे असं सांगणं आहे की मी तुम्ही आजपासून एका जर्मन फॅमिली बरोबर राहा आणि जर्मन शिका, तर ते होणार नाहीये.
तसं नाही होणार. हं.
ते तुम्हाला शिकवायला लागतं. तसंच ऐकण्याची स्किल आणि बोलण्याची स्किल डेव्हलप करावी लागते.
हं.
सो तुम्ही कुठच्याही ऑडिओलॉजिस्ट आणि ई एन टीच्या टचमध्ये राहा, ते तुम्हाला व्यवस्थित गाईड करतील.
हां, नमस्कार.
नमस्कार. मला असा प्रश्न विचारायचा आहे, कानाला श्रवण यंत्र लावलेलं असताना बऱ्याच प्रकारची मी श्रवण यंत्र वापरून पाहिली, पण त्या श्रवण यंत्रामध्ये त्याचा जो अँप्लिफायरचा आवाज ओरिजिनल आतमध्ये येत असतो ना, त्याच्यामुळं बाहेरचा ऐकायला येण्यापेक्षा तोच आवाज जास्त येतो.
हं. हं.
त्याच्यासाठी विदाऊट म्हणजे असा डिजिटल प्रकारचे मशीन कुठले निघाले नाहीत का यंत्र, श्रवण यंत्र?
डिजिटल हिअरिंग एड्सच आजकाल प्रिस्क्राईब केली जातात किंवा वापरली जातात आणि डिजिटल मशीनमध्ये ही सुविधा असते की आजूबाजूचा आवाज जो आहे किंवा आजूबाजूचा आवाज कमी ठेवून बोलण्याचा आवाज जास्ती स्पष्ट यावा ही सुविधा त्याच्यात असते.
वापरली जातात. हं. हं, हं.
आणि दुसरं तुम्ही जे म्हणताय की बाहेरचा आवाज नीट येत नाही, ॲम्प्लिफाईड आवाज जास्त येतो, तर तो नॅचरलनेस पण सेट करता येतो. म्हणजे हे आत्ता तुम्हाला जो अनुभव आहे तुमचा हा कृत्रिम अनुभव आहे, तर तसं नसून तुम्हाला नॅचरल ऐकायला येईल असे डिजिटल हिअरिंग एड्स अवेलेबल आहेत, तुम्ही त्याची ट्रायल करून बघू शकता.
हं, हं. हं. काही केसेस आम्हाला सांगाल का, की म्हणजे अ, अशा प्रकारे स्पीच थेरपिस्टची मदत घेतल्याने ज्यांचा हा दोष दूर होऊ शकतो?
क्लिनिकला अशी बरीच मुलं येतात. उदाहरण सांगायचं झालं तर न्यूबॉर्न हिअरिंग स्क्रीनिंगबद्दल मी मगाशी बोलले, तर ह्या टेस्ट काही आपल्याकडे भारतात अजून कंपल्सरी नाही आहेत, पण पालकांनी ती सुविधा ॲक्सेप्ट करून टेस्ट केल्यामुळे आम्हाला कळलं की सहाव्या महिन्यातच कळलं की मुलीला ऐकायला येत नाही आहे दोन्ही कानात.
हां. हं. हां.
तिला श्रवणयंत्राची ट्रायल करून बघितली, नाही फायदा होते म्हटल्यावरती तिचं कॉक्लिअर इम्प्लांट वयाच्या पहिल्या वर्षी एका कानाचं झालं आणि लॉकडाऊनमुळे अठरा महिन्याला दुसऱ्या कानाचं झालं.
हं. बरं. हां.
पण ती आज चार वर्षाची आहे, ती नॉर्मल शाळेत सिनियर के जीला जाते, नॉर्मल बोलते.
हं.
थेरपीमधनं आम्ही तिला आता डिस्चार्ज केलं आहे की गरज नाही आहे थेरपीची, इतकं ती व्यवस्थित बोलते.
बरं. अरे वाह! हं, हं.
सो मला सांगण्याचा मुद्दा हा आहे की जिथे जिथे तुम्हाला ह्या फॅसिलिटीज अवेलेबल आहेत तर त्याचा तुम्ही उपयोग करून घ्या. जितक्या लवकर कुठच्याही प्रॉब्लेमचं निदान होतं तितक्या लवकर त्याचे उपचार चालू होतात आणि तितकंच ह्या मुलांना नॉर्मल आयुष्य जगण्याची एक संधी आपण उपलब्ध करून देऊ शकतो.
बरोबर. <clears throat> बरोबर. म्हणजे सोयी-सुविधा आपल्या आसपास आहेत का त्या प्रकारच्या, याचा शोध घेतला पाहिजे आणि योग्य ती मदत मुलांना मिळवून देणं हे आवश्यक आहे.
हो.
तुम्ही मगाचपासून उल्लेख करताय की मुलं नॉर्मल शाळेमध्ये जाऊ शकतात, नाहीतर त्यांना स्पेशल एज्युकेशनसाठी जावं लागतं.
हो.
तर अ, या दृष्टीने सुद्धा हा श्रवणदोष, वाचादोष हे दूर करणं हे किती महत्त्वाचं ठरतं, नाहीतर मुलांवरती त्याचा मानसिक परिणामही होत असेल.
हो, म्हणजे तुम्हाला साधारण पाचव्या वर्षानंतर कळलं की ऐकायला येत नाही आहे, तर तोवर मेंदूचा विकास इतका झालेला असतो की मग पाचव्या वर्षी इवन Because त्यांना काहीच हिअरिंग एड मिळालेलं नसतं किंवा ऐकण्याची सुविधा मिळालेली नसते, ते बघून इशाऱ्याने बोलायला तोवर डेव्हलप झालेले असतात, शिकलेले असतात.
हां. हं, हं.
मग पाचव्या वर्षी आता तू ऐकूनच बोलायला शिक, हा अट्टहास आपण पालक म्हणून नाही करू शकत किंवा ॲज थेरपिस्ट नाही करू शकत. मग तिथे साईन लँग्वेज शिकणं किंवा, कारण शेवटी शिक्षण महत्त्वाचं आहे, मग ते आपण इशाऱ्यांमधनं शिकलो काय आणि बोलून ऐकून शिकलो काय, तर वय आणि निदान ह्याच्यावरती डिपेंड करतं की आपण साईन लँग्वेजच्या टुवर्ड्स जातोय का बोलून ऐकून बोलायला शिकतोय.
हां, हं. म्हणजे मगाशी मी जसं म्हटलं तसं बाळाच्या विकासाचे, वाढीचे जे टप्पे आहेत त्याच्यातला हा एक महत्त्वाचा टप्पा आहे आणि त्याकडे लक्ष दिलंच पाहिजे पालकांनी.
हो.
आणि
आणि अशा पण स्पेशल स्कूल्स आहेत की जिथे बोलून ऐकायला शिकवतात.
हां.
सो ज्यांना थोडं तिसऱ्या वर्षी कळलंय, चौथ्या वर्षी कळलंय, तर ते पहिले स्पेशल स्कूलला जातात. एकदा त्यांच्या शिक्षणाचे जे स्किल्स आहेत ते एज अप्रोप्रिएट झाले की मग त्याच शाळा स्वतःहून सांगतात की आता चौथीला नॉर्मल शाळेत घाला, पहिलीला नॉर्मल शाळेत घाला.
हं, म्हणजे वयानुसार ते कौशल्य जमतंय का याची चाचणी ही त्या शाळांमधून.
हो. शेवटी मूल खुश असलं पाहिजे, त्याचा विकास चांगला झाला पाहिजे, हे महत्त्वाचं.
हं. बरोबर. तुम्ही आम्हाला जसं लहान मुलांचं उदाहरण दिलं तसं एखाद्या मोठ्या रुग्णाचं उदाहरण सांगू शकाल का, की त्याला कशा पद्धतीने मदत होऊ शकली?
बरेच म्हणजे साठीनंतर असं होतं की ऐकायला येत येत असतं, पण हाय फ्रिक्वेन्सी लॉस असतो, म्हणजे वेगवेगळ्या फ्रिक्वेन्सीज आपण ऐकतो तर पातळ आवाज ऐकायला येत नाहीत, त्याच्यामुळे स्पष्टपणा निघून जातो.
हां.
हे कळतं की पूर्वा बोलते, पण पूर्वा फिश म्हणाली का डिश म्हणाली ह्याच्यात कन्फ्युजन व्हायला लागतं.
हां, हां.
तर मग अशा वेळेला श्रवणयंत्र लावल्यानंतर एकदम स्पष्ट ऐकायला येतं. आणि आजकालची जी टेक्नॉलॉजी आहे त्याच्यात तुमचे ब्लूटूथ कनेक्टेड असतं, रिचार्जेबल असतं जसं मी म्हटलं, त्याच्यामुळे पेशंट अत्यंत खुश असतात की मी जे संवाद साधतोय फोनवरती ते मला हँड्सफ्री साधता येतात आणि माझे कॉन्व्हर्सेशन्स प्रायव्हेट राहतात.
हं. हां. हं, हं, हं.
म्हणजे मी काय बोलतोय हे स्पीकरवर ठेवायला लागत नाही, दुसऱ्याला कळत नाही.
ठेवायची गरज नाही आहे. हां.
आणि मी नेटफ्लिक्स बघतोय तर मी माझं माझं श्रवणयंत्राबरोबर ओ टी टी प्लॅटफॉर्मवरती किंवा इव्हन एफ एम ऐकतोय तर मी माझं माझं ऐकू शकतो, मग माझ्या घरच्यांना त्याचा त्रास होत नाही.
हं. बरोबर. अशा काही रुग्णांची आम्हाला उदाहरणं सांगाल का, की मोठी शस्त्रक्रिया झाली आणि त्यानंतर तुम्ही त्यांना दिलेले उपचार?
श्रवण सॉरी कॅन्सर पेशंट्समध्ये असं बरेचदा होतं की स्वॉलो नाही करता येत, गिळता नाही येत, आणि मग जेवता येत नसेल तर तुम्ही मोरली डाऊन असता की जेवता येत नाही आहे.
हं, म्हणजे गिळायची क्षमता नाही ऐका. हं. हं. खरं आहे.
मग एक्सरसाइजेस थ्रू हे जे गिळण्याचं तंत्र आहे ते बेटर होत जातं आणि मग आपण हळूहळू सगळ्या पद्धतीचं जेवण जेवायला देतो.
हां, हां.
सो त्याच्यात पण एक वेगळं सॅटिस्फॅक्शन मिळतं जेव्हा पेशंट कम्प्लिटली म्हणजे राईल्स ट्यूबमधनं फीड घेणारा पेशंट जेव्हा स्वतःच्या हाताने पूर्ण जेवण जेवू शकतो.
वाह! हं. त्याचं समाधान आणि त्याचा आनंद, त्याची तुलना कशाशी होऊ नाही शकत.
वेगळा.
म्हणजे कारण एरवी इतकी वर्ष आपण ते केलेलं असतं आणि ते आता नाही करता येते, तर हे ह्या अशा प्रकारच्या मदतीने, हे मार्गदर्शनाने ठीक होऊ शकतं.
बरोबर. एक्सरसाइजेस करून, फॉलो करून त्या गोष्टी ठीक होऊ शकतात.
आता अगदी थोडा वेळ उरलेला आहे, तर जाता जाता आमच्या श्रोत्यांना काय सांगाल की स्वीकार समस्येचा करणं, ओळखणं काय काय महत्त्वाचं आहे?
ओळखणं वेळेत आणि स्वीकार करणं ह्या दोन्ही खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत. बरेचदा पेशंट डिनायलमध्ये असतात की अरे माझ्या मुलाला असा त्रास होऊच शकत नाही किंवा असं कसं झालं, पण त्याच्यावरनं त्याच्यातनं बाहेर येऊन त्याचे उपचार करणं आणि त्यांना मदत लागते, एस्पेशली लहान मुलांना किंवा इव्हन मोठ्या माणसांना पण.
हं. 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 हां.
घरच्यांची साथ असेल तर ह्या सगळ्या समस्यांमधनं बाहेर पडणं खूप सोपं जातं.
हं, हं. Audiologst आणि स्पीच थेरपिस्ट Purva Karandikar आपण इथे आलात आणि अतिशय उत्तम असं मार्गदर्शन आमच्या श्रोत्यांना केलं. श्रोते, याबरोबरच आजची आरोग्य दर्पण ही मालिका इथे समाप्त करण्याची मी नेहा खरे आपली अनुमती घेते. नमस्कार.
श्रोते हो, आत्ताच आपण ऐकत होतात आरोग्य दर्पण या मालिकेमध्ये स्पीच थेरपिस्ट Purva Karandikar यांची नेहा खरे यांनी घेतलेली मुलाखत. ही आकाशवाणीच्या मुंबई केंद्राची निर्मिती होती.